शिवाजी महाराज की आपला माणूस विजयसिंह मोहिते पाटलांचा किंग मेकर बाळदादांचा मोहिते पाटलांचा. अरे येऊन येऊन येणार कोण?
उत्तराखंडमध्ये धैर्यशील मोहिते पाटील समर्थकांनी केला विजयी जल्लोष. uttarakhand तीर्थक्षेत्र दर्शन दौऱ्यावर असलेल्या अकलूजकरांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयाचा जल्लोष साजरा केला. तर गंगा आरतीनंतर गंगा काठीच उपस्थित दर्शनाला आलेल्या भाविकांना 5000 लाडूचे वाटप करत आनंदोत्सव साजरा केला. डेहराडून, हरिद्वार, ऋषिकेश, श्रीनगर, पिंपळकोटी, बद्रीनाथ, केदारनाथ दर्शनासाठी अकलूजच्या 110 जणांची टीम 3 तारखेला 18 दिवस दौऱ्यावर गेली आहे. त्यामुळे या विजयाच्या उत्सवात सहभागी होता आले नाही. मात्र आपला माणूस धैर्यशील मोहिते पाटील हे माढ्यातून निवडणूक जिंकल्याचे समजताच उत्तराखंडमध्येच हातात पोस्टर घेत घोषणा देत जल्लोष साजरा केला. बद्रीनाथ येथे 7 दिवसाचा सप्ताह बसणार आहे. त्या सप्ताहाला अकलूजची ही टीम उपस्थित राहणार आहे. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयाचा जल्लोष उत्तराखंडच्या गंगाकाठी साजरा केला गेल्याने या विजयी जल्लोषाची चर्चा देशभरातून आलेल्या आणि तिथे उपस्थित असलेल्या भाविकांमधून होत होती. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.